रामकृष्ण हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या alandi नगरीमध्ये स्थित आपली राजमाता जिजाऊ आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आहे. हा आहे आपल्या संस्थेचा परिसर. संस्थेच्या समोरच पद्मावती मातेचे मंदिर व बाल उद्यान आहे. ही आहे आपली संस्था आणि संस्थेच्या शेजारीच पद्मावती माता महाविद्यालय आहे. त्यामुळे मुलींना संस्थेतून शाळेला जाण्यासाठी लांबपर्यंत चालण्याची गरज भासत नाही. आपल्या संस्थेचे संस्थापक संगीत विशारद हरिभक्त परायण अंजनाताई महाराज जगताप म्हणजेच आमच्या माई, तसेच उपाध्यक्ष हरिभक्त परायण राधिकाताई सालपुरे आहेत.
चला तर मग आपण आता आपली संस्था बघूया. हा आहे आपला हरिपाठाचा हॉल. इथे आपण गीतापाठ, हरिपाठ, भजन, कीर्तन, हार्मोनियम क्लास, भागवताचा क्लास होतो. आता आपण बघूया विद्यार्थ्यांची दिनचर्या.
कृपाळू
आपण पाहू शकता ही आहे विद्यार्थ्यांची दिनचर्या. आता आपण पाहूया आपल्या संस्थेचे ऑफिस. या ठिकाणी आपण गवळणी, अभंग, रील्स आपण इथंच तयार करतो. मुलींच्या संरक्षणासाठी इथं आपल्या संस्थेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बी आहेत. हे काही आपल्या संस्थेचे नियम आहेत. इथून आत पुरुषांसाठी प्रवेश नाही.
कृपाळू.
इथं काही मुली अभ्यास करत आहेत. इथं कोणी भजन, कोणी पेटी वाजत आहे, कोणी गीता पाठ करत आहे, कोणी टाळाची प्रॅक्टिस करत आहे. ही आहे मुलींची दुसरी रूम. ही आहे आपली मुलींची रूम. इथं पण मुली काही अभ्यास करत आहे, भजनी मालिका वाचत आहे, कथा सार वाचत आहे, काही ज्ञानेश्वरी पाठन पण करत आहे. चला आता आपण जाऊया संस्थेच्या बेड सिस्टीम मध्ये. इथंही मुली अभ्यास करत आहे. संस्थेतल्या मुलींना राहण्यासाठी बेड सिस्टीम सुद्धा उपलब्ध आहे. चला चला आता आपण दुसऱ्या रूम मध्ये जाऊया. इथेही मुली आपापल्या चिंतनामध्ये पडल्या आहेत.
आपली संस्था ही सोळा गुंठे क्षेत्रात असून इथे मुलींसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. मुलींना पोषक आहार तसेच आंघोळीसाठी गरम पाणी व पिण्यासाठी स्वच्छ फिल्टरचे पाणी आहे.
इथेही मुली अभ्यासच करतात. कोण गीता वाचत आहे. कोण
आपल्या संस्थेमध्ये मुलींना अभ्यासासाठी अनुकूल असे वातावरण आहे. तसेच मुलींच्या संरक्षणाकडे विशेष लक्ष दिले जाते.
ही आहे आपली गौरी.
या आहेत आपल्या मावशी आणि निकिता काकू. हे सगळ्यांना जीव लावतात, प्रेम करतात आणि सगळ्यांना शिक्षाही देतात. उठबशा घालायला लावतात आणि वेळ आल्यावरती सगळ्यांना शिक्षाही करतात, उठबशा घालायला लावतात. हो की नाही मुलींनो? कारण आम्ही करतो त्याच्या खोड्या, हो की नाही मुलींनो? आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.